मिरजेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची वचनपूर्ती सोहळा संपन्न. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मिरजेत लाडक्या बहिणीच्या अलोट गर्दीमध्ये संपन्न. पुणे येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावर पैसे जमा करण्याचं बटन दाबून पैसे जमा केल्यानंतर लाडक्या बहिणींनी आनंद साजरा करत मोबाईल टॉर्च रोषणाई केली. सांगली जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे चार लाख एकोणपन्नास हजार अर्ज प्राप्त झाले होते. त्यातील चार लाख पंचेचाळीस हजार महिलांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आज याची माहिती पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी देऊन लाडक्या बहिणींचा सत्कार केला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्यासह अंगणवाडी सेविका तसेच प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी चिमुकल्या बहिणीनं स्वतः तयार केलेली राखी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी लाडक्या बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आश्वासन दिले.